जळगावात 15 दिवसात 4 अत्याचार, पहिले आमच्या दीदींना सुरक्षा द्या, लखपती दीदी मेळाव्यापूर्वी संजय राऊत कडाडले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रविवारी लखपती दीदींचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. जळगाव विमानतळ परिसरात हा कार्यक्रम होणार आहे. या मेळाव्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. संजय राऊत म्हणाले की मोदी जळगावला भारतीय जनता पक्षाच्या प्रचारासाठी आले आहेत. युक्रेन, पोलंड, रशिया तिकडे देखील भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराला ते गेले होते. जळगावला देखील त्याच कामासाठी आले आहेत. निमित्त आहे लखपती दीदी. ज्या देशात लाखो बेरोजगार आहेत त्यांना देखील लखपती बनण्याची गरज आहे. महिलांना पैसे दिले जातात आणि मुख्यमंत्री विचारते पैसे मिळाले ना, पैसे मिळाले, ही काय पद्धत झाली का, असा सवाल त्यांनी विचारला आहे. सरकारच्या बापाचे पैसे आहेत का? लखपती दीदी आणि जनतेचा पैसा आहे. प्रधानमंत्री येत आहेत, महाराष्ट्रात एक आंदोलन सुरू आहे आमच्या बहिणींच्या सुरक्षेबाबत. प्रधानमंत्री यांनी अजून एकही शब्द काढलेला नाही. ज्या जळगावात प्रधानमंत्री जात आहेत त्याच जळगावात 15 दिवसात 4 जणांवर अत्याचार झालाय आणि याबाबत प्रधानमंत्र्यांना कोणीतरी जाऊन सांगा, पहिले तुम्ही तुमच्या दीदींना सुरक्षा द्या. प्रधानमंत्री फिरत राहतील आणि आमच्या बहिणी न्यायासाठी इकडून तिकडे फिरत राहतील, अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे.
ते जळगावला आले आहेत. बघा, प्रधानमंत्री मोदीजी जळगावला भारतीय जनता पक्षाच्या प्रचारासाठी आलेले आहेत. ते युक्रेन, पोलंड, रशिया येथे भारतीय जनता पक्षाच्या प्रचारालाच गेले होते त्यांच्या, आणि आता जळगावलाही त्याच कामासाठी आलेले आहेत. निमित्त आहे लखपती दीदी. या देशामध्ये लाखो तरुण बेरोजगार आहेत, त्यांनाही लखपती करण्याची गरज आहे. महिलांना पैसे दिले जात आहेत आणि मुख्यमंत्री विचारतायत, पैसे मिळाले ना, पैसे मिळाले ना, देखा ना आपने, पैसा मिल गया ना. ही का पद्धत झाली मुख्यमंत्र्याची? खालून कोणीतरी आवाज दिलाय का महिलेने? सरकारच्या बापाचे पैसे आहेत का? जनतेचे पैसे आहेत? तुमच्या त्या मिंदे गटाच्या बापाचे पैसे नाही आहेत, असं खालून एक महिलेने आवाज दिला. बघा, ऐकायला येतोय. एक महिला ने कहा नीचे से, जब पूछा पैसा मिल गया ना, तो बोला कि किसी के बाप का पैसा है क्या? ये जनता का पैसा है, लखपति दीदी का पैसा जनता का है. अब प्रधानमंत्री आ रहे हैं, बात ऐसी है, महाराष्ट्र में एक आंदोलन चल रहा है महिलाओं की सुरक्षा के लिए. ये जो सब हमारी बहनें हैं, दीदी, उनकी सुरक्षा के लिए, उस बारे में तो प्रधानमंत्री ने अब तक एक लफ्ज अपने मुंह से नहीं निकाला, काढला नाही.
तो अभी लखपति दीदी बनाएंगे. जहां जळगांव में आ रहे हैं प्रधानमंत्री जी, वहां 15 दिन में 4 महिलाओं के ऊपर अत्याचार हुए, 2 बच्ची है, एक दिव्यांग है. कोई जाकर बताइए प्रधानमंत्री जी को. अगर वहां मुख्यमंत्री और डिप्यूटी सीएम हो गए गृहमंत्री, तो बताइए इसी जळगांव में 15 दिन में 4 नाबालिग लड़कियों के ऊपर अत्याचार हुआ है. प्रधानमंत्री जी, आप किसको लखपति बनाने जा रहे हो? पहले हमें हमारी दीदियों को सुरक्षा दीजिए. उस बारे में पूरे देश में बात नहीं हो रही है. बस प्रधानमंत्री आएंगे, अब दूसरी जगह पर जाएंगे, घूमते रहेंगे, घूमते रहेंगे और हमारी दीदी न्याय के लिए घूमते रहेंगे, इस पुलिस स्टेशन से उस पुलिस स्टेशन. फिर पुलिस स्टेशन वाले उनकी एफआईआर नहीं लेंगे, फिर जनता आंदोलन करेंगी, फिर कोई कोर्ट में जाएगा और आंदोलन के ऊपर बंदी लगाएंगे. ये चल रहा है हमारे देश में.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.